कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। सच्ची सच्ची मैंने जान गवाई है, नच नच कोयलों पे रात बिताई है। अखियों की नींद मैंने पलकों से उड़ा दी, गिर गिर तारे मैंने उंगली जलाई है।
भारतीय लष्करात 30 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत ऑर्डिनरी कॅप्टन पदापर्यंत मजल मारणारे आणि नुकतेच लष्करी सेवेतून निवृत्त झालेले कॅप्टन रावसाहेब सूर्यभान हराळ यांच्यावर पुष्प वर्षाव करत टाळ मृदुंगांच्या गजरात ग्रामस्थांनी भव्य मिरवणूक काढली. मायभूमी गुंडे गावात हराळ यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सैन्य सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील भूमिपुत्र रावसाहेब हराळ 30 मे 1994 रोजी लष्करी सेवेत शिपाई म्हणून रुजू झाले. अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, आसाम, गुजरात, श्रीनगर, चंदीगड, अमृतसर या ठिकाणी लष्करी सेवेतून देशसेवा करत आपल्यातील देशभक्ती दाखवून दिली. 30 वर्षाच्या सेवेत त्यांनी लष्करात विविध पदापर्यंत मजल मारली. भारतीय लष्करातील महत्त्वाचे असणारे पद ऑर्डिनरी कॅप्टनपदी त्यांना बढती मिळाली. बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप आणि केंद्र पुणे येथे सेवा बजावत असताना दिनांक 31 मे रोजी भारतीय लष्करातील प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. गुंडेगाव येथील त्रिदल सैनिक संघ आणि ग्रामस्थांच्या वतीनं कॅप्टन रावसाहेब हराळ यांचे जंगी स्वागत करत टाळ मृदुंगांच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. सेवानिवृत्तीनिमित्त रामेश्वर मंदिर सभामंडपामध्ये हरिभक्त परायण दरेकर महाराज यांचे हरिकीर्तनाचे आयोजन केले होते. यानंतर कॅप्टन हराळ यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामस्थांबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने सैन्य सेवा ही एवढी सोपी सेवा नाही आहे. आपण पाहतो, सिव्हिल सेवेमध्ये 8 तासामध्ये पुन्हा तो सेवा करून घरी येतो, परंतु आपला सैनिक हा 24 तास ड्युटी देऊन तो वर्ष वर्ष सेवे करत असताना सुद्धा त्याला वेळेवर सुट्टी मिळत नाही. म्हणून मला असं वाटतं की सैनिक जीवनामध्ये एका जीवनात किंवा एका आयुष्यामध्ये ज्या पद्धतीने तीन पटीने काम करून जसं हराळ साहेबांनी 30 वर्ष सेवा दिली, त्या आपण जर दोन्ही बाजू बघितले तर त्यांनी 90 वर्षाची सेवा सिव्हिल सेवेप्रमाणे केलेली आहे आणि हे भाग्य फक्त सैनिकांनाच लाभत आहे. अशा या सैनिकांनी ज्या पद्धतीने अप्रतिम सेवा दिली, त्यांचे सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. आपला अनुभव खूप मोठा असतो. सैनिकांनी आपल्या सेवेचा अनुभव देशसेवेसाठी आणि समाज निर्मितीसाठी लावण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो, ज्या देशामध्ये सैनिक आणि शेतकरी सुखी समाधानी असतो ते देश सुखी परिपूर्ण आणि संपन्न असं समजलं जातो. आणि हे लक्षात घेऊन लाल बहादूर शास्त्रींनी त्यावेळी जय जवान जय किसानचा नारा बुलंद केला होता, परंतु आज परत आपल्याला तो विसर पडल्याचा आपल्याला दिसते. पुन्हा एकदा ते नारा बुलंद करण्याची गरज आहे. पुन्हा एकदा सैनिकांनी शेतकऱ्यांनी जागृत होण्याची गरज आहे, पुढे येण्याची गरज आहे आणि पुन्हा एकदा राष्ट्र निर्माण करण्याची गरज फक्त शेतकरी सैनिकांना पुढे येऊन करण्याची गरज आहे. पुन्हा एकदा तोच नारा जय जवान जय किसानचा नारा बुलंद करण्याची गरज आहे. म्हणून मी सर्व माजी सैनिक आणि सर्व शेतकरी बांधवांना, सैनिक बांधवांना मी विनंती करतो की आपण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपला सहभाग वाढवून द्यावा, आपला वाटा तिथं असावा, आपलं मोठं योगदान तिथं असावं आणि राष्ट्र निर्मितीसाठी पुन्हा एकदा आपल्याला सज्ज होण्याची गरज आहे. मी या पवित्र भूमीमध्ये रावसाहेब हरळ साहेब यांना या कॅप्टन पदावरून रिटायर होऊन त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि पुढचं दुसरं इनिंग, दुसरं भावी सिव्हिल आयुष्य त्यांना खूप सुख समृद्ध भरभराटीचं जावं यासाठी आम्ही सर्व सैनिक त्यांच्याबरोबर आहोत. आम्ही एक दिलाने पुन्हा एकदा त्यांच्या पूर्ण सेवेचे, त्यांच्या अनुभवाचा आम्ही सर्व फायदा घेत देशासाठी पूर्ण काम करण्यास सज्ज झाला आहोत. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपण या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित राहिला आणि एका सैनिकाला सन्मानित केल्याबद्दल मी सैनिक सेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम 9.5 लाख सैनिकांच्या माध्यमातून धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
तुझा या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम होतोय, हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. आणि रामचंद्र परत या ठिकाणी आले. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपण रावसाहेबांचं स्वागत करूया. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि नानांना विनंती करतो यांनी खरं तर महाराज आमच्या त्रिदल संघटनेचं सुद्धा एक चांगलं कौतुक. मी ही जवान मंडळी आमच्या गावामध्ये आता परवाचा आमचा भैरवनाथ महाराजांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये इतकं सुंदर नियोजन आमच्या त्रिदल संघटनेने केलं. या त्रिदल संघटनेसाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी स्वागत करूया.
शेवटी जो आलेला आमचा जो जवान आहे, तिकडून आल्यानंतर त्याची सेवा ही परत गावाच्या सेवेसाठी त्यांनी अर्पण केली. मी त्यांचंही एकदा कौतुक करतो.
आज गुंडेगावच्या इतिहासातील सुवर्णाक्षराने लिहून ठेवा असा हा आजचा दिवस. आज या ठिकाणी कॅप्टन रावसाहेब सूर्यभान हराळ आज आपली प्रदीर्घ 30 वर्षाची सेवा सैनिक दलामध्ये करून या ठिकाणी निवृत्त झाले. त्यांचे स्वागत करताना गुंडेगाव येथील त्रिदल सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं. सुरुवातीला या ठिकाणी अतिशय फटाक्याची आतषबाजी व पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या व वारकऱ्यांच्या भजनाच्या भक्तीत तल्लीन होऊन या ठिकाणी रावसाहेब हराळ यांचं या ठिकाणी स्वागत केलं. रामचंद्र दरेकर महाराज यांचं सुश्राव्य असं या ठिकाणी सुंदर असं कीर्तन झालं व त्यानंतर सुंदर अशी जेवणाची सोय या ठिकाणी करण्यात आली. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन गुंडेगाव येथील त्रिदल सैनिक संघटनेने केलं. त्रिदल सैनिक संघटनेचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत व रावसाहेब हराळ यांचं उर्वरित आयुष्य संपूर्णतः निरोगी जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
आज गुंडेगावचे सुपुत्र रावसाहेब सूर्यभान हराळ हे ऑनररी कॅप्टन बनवून 30 वर्ष त्यांची सैन्य दलात सेवा पूर्ण करून रिटायर झालेले आहेत. त्यांचा गुंडेगाव त्रिदल सैनिक संघटना आणि गुंडेगावचे ग्रामस्थ यांच्या वतीने सेवापूर्ती सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. हा सेवापूर्ती सोहळा पारंपरिक पद्धतीने टाळ व मृदुंग यांच्या मिरवणुकीत साजरा करून हरिकीर्तन ठेवण्यात आलेले होते आणि रावसाहेब हराळ मेजर यांना त्यांचे पुढील आयुष्य, सिव्हिल आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हेच त्रिदल सैनिक संघटना गुंडेगाव आणि ग्रामपंचायत गुंडेगाव यांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
प्रत्येक मुलाला आई वडिलांचे आशीर्वाद हे असतातच, परंतु हा सोहळा पाहण्यासाठी ते या दुनियेत अस्तित्वात नाहीत. आणि मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की ते ज्या पण ठिकाणी कुठे असतील त्यांना हा सोहळा पाहून निश्चितच आनंद होत असेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे काम हरिभक्त परायण रामचंद्र महाराज दरेकर यांनी केलं, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचे जो नियोजन आयोजन केले जे आमच्या गावातील त्रिदल सैनिक संघ आणि सर्व सहकारी मित्र, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि आपण या सर्वांनी माझ्या या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आपली उपस्थिती दाखवली. अनेक मान्यवर, आप्तेष्ट मित्रपरिवार आणि प्रत्येक क्षेत्रातील सर्व मान्यवर आपण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमच्या ह्या कार्यक्रमाची माझ्या शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि ही सैनिक सेवा, माझी सैनिक सेवा जे 30 वर्षाचा कार्यकाल आहे, हा मी जो करण्याच्या पाठीमागचे सर्वात खंबीर नेतृत्व जे मला लाभले आहे, असे माझे मोठे बंधू भाऊसाहेब सूर्यभान हराळ आणि त्यांच्या पत्नी उषा भाऊसाहेब हराळ आणि माझ्या पत्नी छाया रावसाहेब हराळ हे यांच्या खंबीर साथ असल्यामुळेच मी हे शक्य करू शकलो. आणि त्यांच्या आणि हे गुंडेगावच्या सर्व लोकांचे आशीर्वाद आणि गुंड ऋषींच्या पावनभूमीमध्ये मी जन्माला आलो. या गुंड ऋषीच्या पावनभूमीचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे होते आणि मी प्रत्येक ठिकाणी सर्व्हिस केली, त्या पाठीमागे आपले सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे होते. आणि हे प्रत्येक सुट्टीमध्ये मी आल्यानंतर रामेश्वर महाराजांचा अभिषेक करण्याचे काम मी करत होतो, हे माझ्या वडिलांचे सांगणे होते. आणि त्यांच्या मधल्या काहीतरी आपल्यामध्ये अंश, प्रत्येक मुलामध्ये आई वडिलांचा अंश असतो, तसा अंश माझ्यामध्ये असल्यामुळे मला त्यांच्याच आशीर्वादाने ही बुद्धी दिली की आपण हा कार्यक्रम आध्यात्मिक प्रकारे पार पाडावा आणि एक कीर्तनरूपी सेवा सेवापूर्ती सोहळ्यामध्ये आपण करावी. यासाठी मला एक आतूनही प्रवृत्त केलं गेलं आणि ह्याच्या पाठीमागे हे सर्व काम हे त्यांचंच आहे आणि सगळ्या गावकऱ्यांचं श्रेय आहे या कार्यक्रमासाठी. आपण सर्वांनी आपला किमती समय देऊन माझ्यासाठी उपस्थित राहिलात. आपले सर्वांचे मी, माझा परिवार, हराळ परिवार आणि सैनिक संघ गुंडेगाव यांच्या सर्वांच्या वतीने मी आपले सर्वांचे आभार मानतो.
कार्यक्रमाचे आयोजन त्रिदल सेवा संघाचे अध्यक्ष श्याम कासार, संतोष हराळ, नारायण भापकर, भास्कर कोतकर, अनिल हराळ, छबुराव एठेकर, अरुण हराळ आणि सर्व पदाधिकारी यांनी केले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब हराळ, माजी सरपंच संजय कोतकर, माजी उपसरपंच सुनील भापकर, मंगेश हराळ, पत्रकार संजय भापकर, सतीश चौधरी, ॲडव्होकेट चंद्रकांत निकम, विश्वनाथ कोतकर, संतोष धावडे यांच्यासह ग्रामपंचायत सेवा संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.